नमस्कार. kavikalash हे सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वदपर्यंत राज्य करणाऱ्या मराठा साम्राज्याचे छत्रपती संभाजी महाराजांचे कवी तसेच जवळचे मित्र आणि मदतनीस होते. जन्माने कन्याकुब्ज ब्राह्मण असलेले कलश हे प्रशासक आणि योद्धे होते. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या अनेक मोहिमांमध्ये त्यांच्यासोबत काम केले. सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये रायगड किल्ल्याजवळ झालेल्या भयंकर युद्धात त्यांनी शहाबुद्दीन खानचा पराभव केला. छत्रपती संभाजी महाराजांनी kavikalash यांना चंदोगमत्य म्हणजेच कवींचे शिखर ही पदवी दिली. त्यांचा जन्म उन्नाव जिल्ह्यात झाला आणि आग्रा पळून जाण्याच्या योजनेत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आग्र्याहून सुटका झाल्यानंतर राजे आणि शंभूराजे हे जेव्हा मथुरेला कृष्णाजीपंत व केशवपंत यांच्या घरी मुक्काम केला, जे मोरोजीपंत पिंगळे यांचे मेहुणे होते. लांबचा पल्ला असल्याकारणाने राजांनी आपल्या रुद्ररूपी शंभूबाळांना कृष्णाजी पंतांच्या निवासस्थानी काही दिवस राहा, आम्ही काही दिवसांनी तुम्हाला सुखरूप गडावर सैन्यानिशी आणू. त्यावेळी त्यांना kavikalash सोबती होते. खूप दिवस शंभूराजे आणि kavikalash एकत्र मथुरेला होते. त्यात त्यांची मैत्री जुळली आणि ती मैत्री इतिहासात कोरली जावी अशी होती. दोघेही औरंगजेबाच्या कैदेत असताना एवढे भयंकर हाल सोसून देखील दोघांनीही मृत्यूला कवटाळणे पसंत केले, पण त्या औरंगजेबासमोर गुडघे टेकले नाहीत. भयानक अंत असूनही kavikalash यांची अटल निष्ठा आणि धैर्य मराठा इतिहासात त्याग आणि भक्तीचे प्रतीक बनते. धन्यवाद.